आज पश्चिम महाराष्ट्राच्या आढाव्यामध्ये सगळे आमचे मंत्री आमदार पदाधिकारी आणि सगळे माजी जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक असे सगळे वेगवेगळे लोक एकत्रित होते एक एका जिल्ह्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे अतिशय सकारात्मक अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते आहे उत्साह आहे युतीच्या संदर्भात देखील आम्ही अगदी स्पष्ट निर्देश दिले, दिले आहेत की त्याचे अधिकार आम्ही हे सगळे खाली आमच्या जिल्ह्यांना दिलेले आहेत आणि सांगितलं आहे की जिथे शक्य असेल त्या प्रत्येक ठिकाणी युतीचाच प्रयत्न केला पाहिजे काही ठिकाणी शक्य देखील होणार नाही त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्रपणे लढू पण कुठे स्वतंत्रपणे लढलो तरी मित्रपक्षावर टोकाची टीका करायची नाही अशा प्रकारचंही आम्ही त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत त्यामुळे त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीप्रमाणे ते आमचे जे युनिट्स आहेत ते चर्चा करतायत युती ठरवत आहेत काही ठिकाणी ती होते देखील आहे त्यामुळे तो निर्णय आता खालच्या स्तरावर हा योग्य पद्धतीनं होईल असा मला विश्वास आहे देवेंद्रजी आता रवींद्र जी। चव्हाण यांची नियुक्ती होऊन बरेच महिने झालेले आहेत तरी त्यांची कार्यकारणी काही जाहीर होऊ शकलेली नाहीये नेमक्या काय अडचणी येत आहेत काही अडचणी नाही आहे मला असं वाटतं कधी पुढच्या आठ दहा दिवसात ती जाहीर होईल सर या बैठकीच्या भिडे गुरुजी मला इन्व्हिटेशन द्यायला आले होते त्यांची जी मोहीम चालते त्यांनी मला त्या मोहीममध्ये निमंत्रण दिलेलं आहे डिसेंबरमध्ये आहे ती त्याचं निमंत्रण दिलेलं मी त्यांना सांगितलंय मला त्यावेळेस निवडणुका बघून शक्य असेल तर मी येईल जयंत पाटील आणि पडळकरांचा वाद संपायला वेळ थांबत नाहीये आज पुन्हा पडळकरांनी आरोप केला की जयंत पाटलांनी काही जमिनी हडप केल्या मला असं वाटतं की त्याच्यामध्ये वैयक्तिक टीका हा जो भाग आहे याला आमचा देखील आक्षेप होता कोणीच कोणावर वैयक्तिक टीका करू नये असं आमचं स्पष्ट मत होतं ते आम्ही पडळकरांना देखील सांगितलं आणि दादांनी स्वतः पुढाकार घेऊन त्या ठिकाणी वैयक्तिक जो वाद आहे चिखलफेक आहे ती मिटली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न केलेला आहे आता बाकी काही राजकीय आरोप प्रत्यारोप ते होत राहतात तुम्ही जे म्हणतायत की मायुतीचा धर्म पाळला पाहिजे त्यातीलच माययुतीमधील जे माजी आमदार आहेत रवींद्र दंगेकर ते निलेश ढायवळ प्रकरणावर अनेक टीका टिप्पणी करतायत मोठमोठ्या नेत्यांवर तुमच्या भाजपाच्या नेत्यांवर तर त्यावर तुम्हाला काय म्हणणे काय सांगतात मायुतीच्या गट नाही मी त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे मी त्यांचे जे बॉस आहेत त्यांच्याशी बोलेल ना एकंदर त्यांच्या वक्तव्य केलं राजकीय पक्ष काढू तुम्ही सुद्धा मुख्यमंत्री झाला ते त्यांच्याच पाठबळावरती असं म्हटलंय आणि कटंगे तो बटंगे त्याच्यामुळे एकत्र राहा आम्ही राजकीय सत्ता उलथवण्याची ताकद तयार करा अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं आता हे कोणी केलंय हे मी बघितलेलं नाही पण पन साधारणपणे जे सगळे जैन मुनी आहेत हे अतिशय त्यागानं जीवन जगत असतात सगळ्यांना जगण्याचा उत्तम मार्ग ते सांगतात अहिंसेचा सा मार्ग सांगतात आणि अपरिग्रह हा एक अत्यंत महत्वाचा जे मूल्य आहे।, जे आहे ते शिकवण्याचं काम आमचे जैन मुनी करत असतात त्यांच्याबद्दल नितांत आदर आम्हाला आहे आणि साधारणपणे जे जैन मुनी आहेत ते ज्या प्रकारे त्या ठिकाणी चांगला मार्ग सांगतात त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करतो बाकी आता कोणी काही बोललं असेल तर मला त्याची माहिती नाही त्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकणार मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर झालेली आहे ती नेमकी कधीपर्यंत आहे आता तातडीची काही गरज आवश्यक आहे त्या संदर्भात मदत मिळणं सुरू झालेलं आहे आम्ही आता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिलेला आहे दुसरा टप्पा देखील तात्काळ आम्ही देतो आहोत आमचा प्रयत्न आहे दिवाळीपूर्वी जितके जास्तीत जास्त देता येईल तेवढे आम्ही देऊ कदाचित काही दिवाळीच्या दरम्यान किंवा त्यानंतरही मिळेल पण जास्तीत जास्त दिवाळीपूर्वी देण्याचा प्रयत्न मोर्चा काढून बऱ्यापैकी पुन्हा एकदा सरकारवर टीका केली आमचं से लक्ष असेल मदत नाही मिळालं तर आम्ही पुन्हा रस्त्यावर चला हे त्यांनी म्हटलं मला मान्य आहे फार चांगलं आहे हे विरोधी पक्षाचं काम आहे मग याचा अर्थ मदत मिळणार आहे याच्यावर त्यांचा विश्वास आहे आम्ही जी मदत केली ती पण त्यांना मान्य आहे आता त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जर नाही मिळाली तर रस्त्यावर उतरू आम्ही उद्धवजीला रस्त्यावर उतरू देणार नाही आम्ही मदत नीट देऊ महापालिका मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इनकमिंग व्हायची चर्चा सुरू आहे पक्षामध्ये ऑलरेडी भरपूर कार्यकर्ते झाले असे बाहेरच्या लोक अशा मतप्रवाह आहे पुण्यामध्ये देखील अशा आगामी काळात भाजपची काय भूमिका असणार आहे भाजपमध्ये कुठलाही स्ट्रॉंग कार्यकर्ता जर आला तर त्याला घेण्याचीच आमची भूमिका आहे साधारणपणे भाजपमध्ये जे आमचे कार्यकर्ते आहेत ते लोकांना अकोमोडेट करतात त्यामुळे भाजप मोठा झालेला आहे एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी काही नाराजी पण येते त्यावेळी आम्ही लोकांना समजवतो आणि ते समजतात नाही ना मी त्यांना फोन करून सकाळीच कळवलं होतं कारण ज्यावेळी पाच वाजताचा कार्यक्रम होता आणि ज्यावेळी सगळी आमची रचना मी बघितली तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी काही मुंबईत पोहोचू शकत नाही त्यामुळे मी सकाळीच त्यांना फोन करून कळवलं त्यामुळे माझ्या करता सा सा गा, ते वेगळा दाखवणार आहेत सर एक प्रश्न गेले आठवडाभर राज्यात घायवळ प्रकरण घाजत आहे गृहराज्यमंत्री तुमच्या अडचणीत आले त्याच्यानंतर तुमच्या भेटी गाठी झाल्या तुमच्या एका मंत्र्याचं नाव येतंय किंवा विधान परिषदेचे अध्यक्ष जे आहेत त्यांच्यावर ते, ते आरोप झाले की त्यांच्या सोयीने हे सगळे चालू व्हिडिओ समोर आले बरेच सगळ्या नेत्यांचे तुम्ही मुख्यमंत्री म्हणून याच्या संदर्भामध्ये नेमके काय कमेंट कराल काही निर्णायक भूमिका घेणार आहात किंवा आदावर पडदा टाकणार आहात पहिली गोष्ट तर अशी आहे की या प्रकरणाची सुरुवात कुठे होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ती सुरुवात आज सिद्धार्थ शिरोळे यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे त्यात आपल्या लक्षात आली असेल की याची सुरुवात ही आहे की एक पासपोर्ट मिळवण्याकरता त्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ऍप्लिकेशन केली आणि त्यावेळी तेव्हाच्या नेत्यांच्या राजकीय दबावापोटी त्यांना पूर्णपणे क्लीन चिट पोलिसांनी दिली आणि अहवाल सादर केला की यांच्यावर कुठलाही गुन्हा नाही ते तिथे राहत नसताना असा अहवाल याला हवा होता की हा व्यक्ती इथे राहत नाही ते अहवालात कुठेही मेन्शन केलं नाही आणि त्यामुळे हा पासपोर्ट त्यांना मिळाला आणि ते पळून जाऊ शकले तेव्हा कोणाचा दबाव होता निवडणुकीत त्यांनी कोणाचं काम केलं होतं कोणाचा आशीर्वाद होता या सगळ्या गोष्टी देखील समोर आल्या पाहिजेत माझं मत अतिशय स्पष्ट आहे अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे त्याला दुसरा पक्ष असो का आमचा पक्ष असो कोणीही त्याला थारा देता कामा नये अशा प्रकारच्या प्रवृत्तीवर कारवाई केलीच जाईल आणि त्यांना पासपोर्ट देण्याकरता ज्यांनी त्या ठिकाणी दबाव टाकून अशा प्रकारचा पूर्णपणे चुकीचा अहवाल त्या ठिकाणी सादर केला त्यांची चौकशी केली जाईल जैन धर्मगुरूंनी वादग्रस्त वक्तव्य केले